CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनची धडाकेबाज कामगिरी. घरफोडी चोरी करणाऱ्या 3 आरोपींसह 3,35,000 रुपये किमतीचे 7 एसी, 3 कूलर व 2 फ्रीज शिताफितीने घेतले ताब्यात. शिरपूर शहर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यातील फर्यादी नामे राजेश एकनाथ भंडारी, वय 53, व्यवसाय व्यापार, राहणार मारवाडी गल्ली, शिरपूर, जिल्हा धुळे यांनी फरियाद दिली की मागील एक महिना ते दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजीचे 5 वाजेच्या दरम्यान शिरपूर, जिल्हा धुळे शहरातील अहिल्या लॉन्स समोरील गोकुळनगर येथील इलेक्ट्रॉनिक साहित्य ठेवण्याचे गोडाऊनचा दरवाजा तोडून त्यातून 3 लाख रुपये किमतीचे विविध कंपनीचे 6 एसी, 2 डी फ्रीज व 3 कूलर असे कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत फरियाद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री के के पाटील सो यांनी गुन्हे शोध पथकाचे अंमलदारांमार्फत वेगाने तपासचक्रे फिरवली असता गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिरपूर, जिल्हा धुळे शहरातील अहिल्या लॉन्स समोरील गोडाऊन मधून एसी, कूलर व फ्रीज हे इसम नामे 1 दीपक उर्फ भोल्या दंगल भील, राहणार आमोदा, तालुका शिरपूर, 2 सूरज अर्जुन भील, राहणार रामसिंग नगर, शिरपूर, 3 संदीप दीपक भील, राहणार आमोदा, तालुका शिरपूर तसेच त्यांच्यासोबत इतर इसमानांनी केल्या असल्याबाबत माहिती मिळाल्याने त्यांचा शोध घेत असताना वरील तीनही इसम हे आमोदा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे गावचे गेट जवळ मिळून आल्याने त्यांना शिताफितीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नावगाव विचारले असता त्यांनी सदर गुन्हा संगमताने केल्याची कबुली दिली. त्यानंतर वरील आरोपींना गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यातील आरोपी नामे दीपक उर्फ भोल्या दंगल मोरे भील याने गुन्ह्यात चोरी केलेले 2 एसी लपवून ठेवल्याचं सांगून ते 2 पंचासक्षम दाखवल्याने सदरचे 2 एसी गुन्ह्याचे तपासकामी जप्त केले. वरील आरोपितांना माननीय न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. वरील आरोपितांना गुन्ह्याचे तपास कामी विचारपूस केली असता आरोपी नामे सूरज अर्जुन भील याने गुन्ह्यात चोरी केलेले 4 एसी व 1 डीप फ्रीज असे दाखवल्याने ते पंचनामा करून ताब्यात घेण्यात आले. आरोपी नामे संदीप दीपक भील याने देखील गुन्ह्यात चोरी केलेला 1 एसी, 3 कूलर व 1 LG कंपनीचा फ्रीज दाखवल्याने ते गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेण्यात आले असून वरील आरोपितांकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला. वर नमूद आरोपितांकडून वरप्रमाणे गुन्ह्यातील गेलेला माल हा विविध ठिकाणाहून हस्तगत करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री के के पाटील तसेच पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार तसेच डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, Yogesh Dabhade, Vinod Akhadmal, Govind Koli, Bhattu Salunke, Prashant Pawar, Arif Tadvi, Sachin Wagh, Manoj Dabhade, Manoj Mahajan तसेच चापोको रवींद्र महाले, जगन्नाथ माळी व विजय माळी तसेच होमगार्ड शरद पारधी, राम भील व मिथुन पवार अशांनी मिळून केली आहे. CT India News साठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर.